नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? आशा करते की मजेतच असाल. तर सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या smart tips marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना मी तुमच्यासोबत माझं weekly kitchen cleaning routine share करणार आहे. तसं तर kitchen क्लीनिंग म्हणजे प्रत्येकाला बरेचदा कंटाळाच येतो, पण तुम्हाला सांगू, स्वयंपाकघर म्हणजे फक्त जेवण बनवण्याची जागा नाही. ही जागा म्हणजे आपल्या घराचं हृदय आहे. इथे रोज अन्न शिजतं, पण त्यासोबतच प्रेम, काळजी आणि संस्कारही तयार होतात. म्हणूनच ही जागा स्वच्छ ठेवणे म्हणजेच आपल्या मनात शांती निर्माण करणे होय, हे मला वाटतं. म्हणूनच kitchen ला नेहमी clean and organise ठेवण्यासाठी मी माझं एक वीकली रुटीन ठरवून ठेवलेलं आहे आणि आज मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या मते जर प्रत्येकाला वाटत असेल की आपलं घर नेहमी क्लीन अँड ऑर्गनाईज असावं, तर त्यासाठी एक स्पेशल रुटीन फॉलो करायलाच हवा. नाहीतर आपल्या घरातली प्रत्येक वस्तू क्लीन राहणारच नाही. जर आपलं एक रुटीन असेल ना, तर घरातली प्रत्येक वस्तू ही क्लीन असते. तर त्यासाठी मी बुधवार हा दिवस डिसाईड करून ठेवलेला आहे, कारण त्या दिवशी सकाळी स्वयंपाक आटोपलेला असतो. जर का सुट्टीचा दिवस असला ना, तर घरातले प्रत्येकजण आपल्याला रिकामे बसलेले दिसतात आणि आपणच एकटे काम करताना दिसतो. आणि सहसा सुट्टी असली की आपला स्वयंपाकही लेट असतो, बाकी इतर कामेही असतात. तर त्या दिवशी आपण जर आपली kitchen क्लिनिंग केली किंवा आपलं घर क्लीन केलं तर आपला पूर्ण दिवस क्लिनिंगमध्येच जातो आणि खूप जास्त थकल्यासारखे वाटते. म्हणूनच आपल्याला आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे, kitchen स्वच्छ ठेवायचं आहे, तर पहिले आपली केअर करायची. तर इथे मी माझा नाश्ता संपवलेला आहे. त्याचबरोबर मस्त असं हेअर केअर केलं, कारण धूळ आल्यानंतर मला केस तर वॉश करावेच लागणार. त्यासाठी मस्त असं हेअर केअर केलं, थोड्या वेळ शांतीमध्ये बसून राहिले, थोडासा चहाही घेतला आणि आता मी माझ्या कामाला लागले आहे. सहसा सकाळच्या साडेदहापर्यंत माझी सगळी कामे आटोपतात आणि आता साडेदहा वाजलेले आहे आणि माझ्या kitchen क्लिनिंगची मी सुरुवात केली आहे. तर माझ्यामते कुठल्याही kitchen क्लिनिंगची सुरुवात करायची असेल तर पहिले ओट्यावर जेवढंही सामान ठेवलेलं असेल ना, ते दुसऱ्या खोलीत नेऊन ठेवायचं, जेणेकरून साफ करताना त्यावर धूळ बसणार नाही. तर माझ्या kitchen क्लिनिंगची पहिली स्टेप असते की पहिले kitchen मध्ये जेवढ्याही जाळ्या असतात त्या काढून घ्यायच्या. त्याचबरोबर कॅबिनेटच्या वरती खूप जास्त धूळ जमा झालेली असते व रेग्युलर वरती चढून आपण धूळ साफ करू शकत नाही. त्यासाठी जर तुमचे असे ओपन कॅबिनेट असेल, तुम्ही बघू शकता माझ्या kitchen चे जे कॅबिनेट्स आहे त्याच्या वरची जागा रिकामी आहे, त्यामुळे वरच्या साईडला मी न्यूजपेपर व्यवस्थित स्प्रेड करून डबल टेपनी स्टिक करून ठेवलेले आहे, कारण रोज रोज वरती चढून आपण kitchen क्लीन करू शकत नाही.
तर वीकली किंवा पंधरा दिवसातून एकदा फक्त मी यावरून एक कपडा फिरवते, कारण माझ्या kitchen मध्ये जी खिडकी आहे ती रोडला टच आहे. तो रोड नेहमी चालू असतो आणि त्या खिडकीमधून खूप जास्त धूळ ओट्यावर त्याचबरोबर kitchen मध्ये येत असते. त्यामुळे मी हे एक रुटीन फॉलो केलेलं आहे. या व्यतिरिक्त चिमणीही खूप जास्त खराब झालेली असते. रेग्युलर चिमणी क्लीन करणे तर पॉसिबल होत नाही, त्यासाठी मी प्रयत्नही केला, पण रोज जर आपण kitchen मध्येच वेळ देणार तर बाकी इतर कामासाठी तर आपल्याला वेळ मिळणारच नाही. त्यामुळे एक रुटीन फॉलो करायचा. या रुटीनने जर आपण वागलो तर आपलं kitchen नेहमी क्लीन अँड ऑर्गनाईज राहणार. तर इथे मी काय केलं आहे की जे अर्बन वाईबचं क्लीनर आहे ना ते मागवलं होतं. तर इथे मी ते काय केलं की स्प्रे करून ठेवलं, कारण तुम्ही बघितलं असेल चिमणी जर तुम्ही यूज करत असाल ना त्यावर खूप जास्त चिकटची लेअर जमा झालेली असते. तर ती लेअर साफ करण्यासाठी हा स्प्रे फक्त तुम्ही स्प्रे करून ठेवायचा आणि त्यानंतर स्क्रबरने हलक्या हाताने मी स्क्रब केलेला आहे. जास्त जोराने करायचं नाही, त्या नाहीतर त्यावर स्क्रॅचेस पडू शकता. बरेचसे यूट्यूब व्हिडिओमध्ये तुम्ही हा अर्बन वाईबचा स्प्रे बघितला असेल, तर तिथे दाखवतात ना कितीही जास्त चिकट, कितीही जास्त घाण झालेली kitchen जरी असेल ना तरी या क्लीनरने स्वच्छ होते. मी म्हणत नाही की स्वच्छ होत नाही, पण मेहनत तर ही करावीच लागते. तर हा स्प्रे मी मागवला होता आणि आता हा मला संपवायचा आहे. तर माझी kitchen काही खूप जास्त घाण नसते, कारण रेग्युलर मी त्याला क्लीन करतच असते. तसं तर मला या क्लीनरचीही गरज नाही, पण व्हिडिओमध्ये एका यूट्यूब व्हिडिओमध्ये बघितला होता आणि खरंच हा स्प्रे काम करतो का त्यासाठी मी मागवला होता. तर खूप जास्त घाण असेल ना तर हा स्प्रे वर्क करत नाही, म्हणजे वर्क करत नाही असं म्हणत नाही मी, वर्क करतो पण तुम्हाला मेहनत मारावीच लागणार. हा स्प्रे जवळजवळ पाच ते दहा मिनटे आपल्याला कुठल्याही सरफेसवर स्प्रे करून ठेवायचा आहे आणि त्यानंतर क्लिनिंगला सुरुवात करायची आहे. तर मी देखील माझ्या सर्व फर्निचरवर स्प्रे केलेला आहे, बट माझं फर्निचर काही खूप जास्त घाण नाही आहे. जस्ट मी जर डिशवॉश लिक्विड वापरला असता ना तरी देखील क्लीन झालं असतं, पण मी हा आता स्प्रे मागवला आहे आणि मला कुठल्या ना कुठल्या कारणाने तो संपवायचा आहे. त्यानंतर तुम्ही सहसा बघितलं असेल आपल्या kitchen मध्ये जर खिडकी असेल ना त्यामध्ये खूप जास्त धूळ जमा झालेली असते. तर तुम्ही बघू शकता माझ्या kitchen मध्ये जी खिडकी आहे ना त्याला नेट लागलेली आहे, जाळी लागलेली आहे आणि तुम्ही सहसा बघितलं असेल त्या जाळीमध्ये खूप जास्त धूळ जमा झालेली असते आणि जनरली तुम्ही जर ती कापडाने क्लीन केली तर ती निघत नाही. तर त्यासाठी मार्केटमध्ये आजकाल वेगवेगळे टूल्स देखील उपलब्ध आहे. खूप इझिली आपल्या खिडक्याच्या जाळ्या असतात ना त्या क्लीन करतात. पण मी तुम्हाला छोटीशी ट्रिक सांगते जी मी खूप वर्षापासून यूज करते आहे. तर जो आपला कपडे घासायचा ब्रश असतो ना तो घ्यायचा आहे आणि सर्वात प्रथम ती जी विंडोची जाळी आहे ती ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर हलक्या हाताने ब्रश फिरवायचा आहे. जेवढी काही धूळ त्या जाळीमध्ये जमा झालेली असेल ना ती खूप जास्त इझिली बाहेर पडते आणि धूळ देखील घरात उडत नाही. तुम्ही जर खिडकीला डायरेक्ट ओलं न करता वापरला ब्रश तर पूर्ण धूळ घरभर पसरणार, kitchen मध्येही पसरणार. त्यामुळे पहिले त्या खिडकीला हलकंसं ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आणि त्यानंतर त्या ब्रशने घासायचं.
त्यानंतर इथे मी माझा फिल्टर देखील क्लीन केलेला आहे. तसं तर फिल्टरचा तुम्ही बघू शकता वरचा भागाला मी न्यूजपेपर चिपकवलेला आहे, कारण वरचा भाग रेग्युलर क्लीन होत नाही, तेवढ्या वरती चढून मी काही रेग्युलर क्लीन करत नाही. खालचा भाग खराब झाला की मी सहसा अधामधामध्ये कॉलिननी वगैरे स्वच्छ करत असते, त्यामुळे तो खूप जास्त काही घाण झालेला नसतो. तर मी तुम्हाला म्हणाले होते की माझ्या kitchen मध्ये एका ठिकाणी हा स्प्रे खूप युजफुल ठरतो. तर ही जी त्याच्यावरची फर्निचरची जागा आहे ना, यावर खूप जास्त तेलाचे थेंब उडलेले असतात, त्यामुळे ती जागा चिकट झालेली असते. तर ती क्लीन करण्यासाठी तुम्ही या स्प्रेचा यूज करू शकता. पण तुम्हाला वाटत असेल व्हिडिओत जसं दाखवतात ना की आपण स्प्रे केल्याबरोबर इझिली निघतं, तर तसं नसतं. या स्प्रेनं निघतं, पण तुम्हाला स्क्रबरने ती जागा घासावी लागेल. मीन्स नॉर्मल स्प्रे जरी तुम्ही यूज केला तरी चालेल, असं माझं मत आहे. क्लीनर वापरायचं की नाही हे तुमच्यावर डिपेंड आहे. त्यानंतर इथे मी मस्त माझा फर्निचर क्लीन करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा एक होममेड स्प्रे बनवून ठेवलेला आहे. यामध्ये डिशवॉश लिक्विड, बेकिंग सोडा आणि पाणी मिक्स केलेलं आहे, थोडंसं विनेगरही घातलेलं आहे आणि हा स्प्रे आपल्याला मस्त असा पूर्ण ओट्यावर, ओट्याच्या मागे जे टाईल्स आहे त्यावर शिंपायचा आहे आणि त्यानंतर ओल्या कापडाने पुसून घ्यायचा आहे. तर ही क्लिनिंग माझी रोजचीच असते, त्यामुळे मला रेग्युलर काही गॅस किंवा ओटा खूप जास्त क्लीन करावा लागत नाही. त्यानंतर ओटा आणि फर्निचर हलकंसं ओलं असते, तर ते मस्त ड्राय होऊ द्यायचं. घरात सासूबाई असेल तर त्यांना मस्त चहा करायला लावायचा आणि मस्त असा गरमागरम चहा एन्जॉय करायचा. बाय the way मी सांगायला विसरले की साईडला मी मस्त असं टी व्हीवर नेहा कक्करचे सॉन्ग देखील लावलेले आहे आणि त्यानंतर मस्त असं हेअर वॉश केलं, आंघोळ केली आणि मस्त असं जेवण एन्जॉय केलं. त्यानंतर अर्धा तास आराम केला, मुलीलाही झोपवले आणि मी माझ्या कामाला लागले. खरं सांगायचं म्हटलं तर आपल्या बायकांना क्लिनिंगचा कंटाळा का बरं येतो माहिती आहे का? आपण हे काम उपाशी पोट करतो आणि सकाळीच या कामाला सहसा सुरुवात करतो. त्यामुळे काय होतं की बाकीचा स्वयंपाकही अडतो, घरातले इतरही लोकं उपाशीपोटी राहतात. त्यामुळे पहिले पोटोबा करायचा, घरातली इतर जी इम्पॉर्टंट कामे आहेत ती आटोपायची आणि त्यानंतर या रुटीनला लागायचं. तर मी इथे सकाळी स्वयंपाक आटोपल्यामुळे मला आंघोळ झाल्यानंतर कुठलीही कामे नव्हती. मस्त असं जेवण केलं डायरेक्टली आणि आराम केला. या व्यतिरिक्त तुम्ही इथे बघितलं की मी kitchen मधले आतमधले कॅबिनेट क्लीन केलेले नाही, कारण ते मी रेग्युलर क्लीन करते आणि रेग्युलर पूर्ण कॅबिनेट क्लीन करत बसत नाही. रेग्युलर एक कप्पा मी क्लीन करते, कधी दोन दिवस आडही मी कप्पा क्लीन करते, पण रोजच्या लाईफमध्ये मी एक दोन अशा अलमारीचे कप्पे क्लीन करत असल्यामुळे मला आतली अलमारी क्लीन करायची गरज पडली नाही. फक्त हा बाहेरचा जो एरिया असतो तो खूप जास्त घाण झालेला असतो, कधी कधी मी तोही क्लीन करतो. त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल नेहमी माझी kitchen क्लीनच दिसते. पण हप्त्यामधून एकदा तरी kitchen ला डीप क्लिनिंगची खरंच गरज असते, कारण आता तुम्ही बघू शकता ओट्यावर असे मोठमोठ्या रॅक ठेवलेल्या आहे, या खरंच आपण रेग्युलर क्लीन करू शकतो का?
जसं आता तुम्ही माझ्या सिंकजवळ एक छोटीशी सिंक रॅक बघितली. खरंच रोज क्लीन करणे पॉसिबल आहे का? जर आपण रोजचं kitchen चंच काम करत बसलं तर आपल्याला स्वतःसाठी तर वेळ मिळणारच नाही. त्यामुळे माझ्या मते कुठलंही काम करायचं असेल तर त्यासाठी एक रुटीन डिसाईड करा. त्यामुळे तुम्हाला थकल्यासारखंही वाटत नाही, आपलं घर देखील स्वच्छ राहतं आणि ते काम तुम्ही एन्जॉय देखील करता. बघा, आज माझं kitchen एवढं सुंदर दिसत आहे ना, तर अगदी kitchen पाहून माझं मन प्रसन्न झालं होतं. तसं तर रोजच माझं kitchen सुंदरच असते, पण आज मी kitchen ची डीप क्लिनिंग केली होती आणि आंघोळ झाल्यानंतर जेव्हा मी kitchen मध्ये आले आणि पूर्ण सामान जेव्हा लावलं तेव्हा अगदी मन प्रसन्न वाटत होतं. मैत्रिणींनो, आपण ना गृहिणी आहोत, म्हणजेच घराच्या ऊर्जेचा मूळ स्रोत आहोत. कारण जसं तुम्ही kitchen साठी वेळ देता ना, तसंच kitchen तुम्हाला शांतता, आरोग्य आणि समाधान देतं. तर मैत्रिणींनो, हा होता माझा weekly kitchen cleaning routine आणि सोबत थोडीशी प्रेरणा. तर आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू. तोवर स्वच्छ रहा, हसत रहा आणि स्वतःवर प्रेम करत रहा. बाय.